कधी कधी असं वाटतं, आयुष्यभर मेहनत केली, प्रार्थना केली तरी हवं तसं फळ मिळत नाही. कधी संकट एवढी मोठी वाटतात की आपण कितीही धडपडलो तरीही यश दूर राहिल्यासारखं वाटतं. पण अशा वेळी एक देव आहे जो स्वतः सिद्धी देतो, यशाच्या दारापर्यंत नेऊन जातो. तो म्हणजे सिद्धटेकचा श्री सिद्धिविनायक. भीमा नदीच्या शांत तीरावर वसलेलं एक लहानसं गाव सिद्धटेक. हिरव्यागार शेतीत साध्या मातीच्या घरांमध्ये वसलेलं हे गाव भक्तांच्या प्रार्थनांनी नेहमीच गुंजत असतं. आणि या गावाच्या टोकावर उभा आहे अष्टविनायकांपैकी सर्वात विलक्षण गणपती, उजव्या सोंडेचा कडक पण कृपाळू, संकटावर मात करून यश देणारा सिद्धिविनायक. आज आपण जाणार आहोत या गणरायाची रहस्यमय कथा, पुराणातल्या आख्यायिका, भक्तांच्या अनुभवांनी सजलेलं हे दैवत आणि मंदिराचा एक अविश्वसनीय प्रवास करण्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या सिद्धटेकच्या पवित्र प्रवासाची. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय viral charcha. सिद्धटेक कर्जत तालुक्यातलं एक साधं पण अद्वितीय खेडगाव. चारही बाजूंनी पसरलेली ऊसाची आणि गव्हाची शेती. निसर्ग जणू हात भरून उधळण करतो असं वाटावं असं हिरवगार वातावरण. गावातली घरं अजूनही मातीच्या भिंतीची, छपरावर गवत ठेवलेली, आधुनिकतेचा गाजावाजा नाही, पण इथल्या प्रत्येक हवेत भक्तिभाव आहे. भीमा नदी इथूनच वळण घेत जाते. नदी दक्षिणाभिमुख वाहते. आश्चर्य म्हणजे या नदीला पूर आला तरी तिच्या पाण्याचा गडगडाट इथे ऐकू येत नाही. जणू नदीसुद्धा या भूमीच्या पवित्रेत लीन झाली आहे. गावाच्या टोकाला एक टेकडी उभी आहे. त्या टेकडीवरून संध्याकाळी सूर्यास्त बघितला तर आकाश सोनसळी होतं आणि त्या रंगात न्हायलेलं गाव जणू देवाच्या सानिध्यात गेल्यासारखं भासतं. या टेकडीवर वसलेलं आहे सिद्धिविनायकाचं मंदिर. अष्टविनायकाच्या यात्रेत हे महत्त्वाचं स्थान मानलं जातं. टेकडीवर जाण्याचा रस्ता सरळ नाही. हा रस्ता बांधला होता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी. एकेकाळी हरिपंत संकटात आले, सरदारकी गेली आणि त्यांनी या गणपतीभोवती 21 प्रदक्षिणा घातल्या. 21 दिवसात त्यांची मानमरातब परत मिळाली, म्हणून आजही भाविक प्रदक्षिणे घालतात. ती 1 किलोमीटर लांबीची आहे, पण भक्तांसाठी ती म्हणजे श्रद्धेचा मार्ग. मंदिर स्वतः मात्र बांधलं होतं ते अहिल्याबाई होळकरांनी. 15 फूट उंच, 10 फूट लांब असं हे मंदिर पाषाणात उभारलेलं आहे. भोवती घनदाट बाबुलाची झाडं. आत शिरलं की भक्तांची नजर थेट गाभाऱ्यातल्या मूर्तीवर खिळते. इथला गणपती अद्वितीय आहे, कारण हा उजव्या सोंडेचा आहे. अष्टविनायकांमध्ये एकमेव मूर्ती स्वयंभू आहे. 3 फूट उंच, 2.5 फूट रुंद, गजमुखी स्वरूप, एक पायावर बसलेला, मांडीवर रिद्धी सिद्धी विराजमान. मूर्तीच्या मागे प्रभावळीत चंद्र, सूर्य, गरुड आणि मध्यभागी नागराज कोरलेले. सिंहासन पाषाणाचं आहे तर मखर पितळेचं.
त्याच्या दोन्ही बाजूला जय विजयाच्या भव्य मूर्ती उभ्या आहेत. भक्त मानतात उजव्या सोंडेचा गणपती फार कडक असतो, तो सहज कोणाला प्रसन्न होत नाही. पण एखाद्याला तो प्रसन्न झाला तर भक्ताच्या सर्व मनोकामना तो पूर्ण करतो. मंदिराच्या बाहेर भव्य दीपमाळ आहे, बुरुज आहे. हे देखील अहिल्याबाईंच्या कारकिर्दीत उभारलेलं आहे. पुढे विशाल सभामंडप, महाद्वार आणि नगारखाना आहे. दररोज त्रिकाळ चौघडा वाजतो. मंदिराच्या पश्चिमेस शिवाई देवी आणि शंकराचं छोटं मंदिर आहे. थोडं पुढं काळभैरवाचं देवस्थान आहे. बाहेर मारुतीचं देखील मंदिर आहे. गावकरी म्हणतात गणरायाचं दर्शन आणि टेकडीची प्रदक्षिणा पूर्ण केल्याशिवाय यात्रा अपूर्ण असते. पण खरी जादू आहे ती सिद्धिविनायकाच्या प्राचीन आख्यायिकेत. ब्रह्मदेवाने एक सृष्टी निर्मितीचा विचार केला. त्यासाठी त्यानं गणेशाच्या मंत्राचा जप केला. गणेश प्रसन्न झाले, त्यांनी वर दिला. त्याच्याच परिणामातून सृष्टी उत्पन्न झाली. पण लगेचच संकट आलं. मधु कैटभ हे दोन राक्षस जन्माला आले आणि ब्रह्मदेवाला त्रास देऊ लागले. सृष्टी भयभीत झाली. तेव्हा शंकरांनी विष्णूला सांगितलं, तू गणेशाची पूजा केली नाहीस म्हणून तुला यश मिळालं नाही. आता सिद्धक्षेत्रावर जा, गणेशाचं अनुष्ठान कर. विष्णू आले, 100 वर्ष तप केलं. गणेश प्रसन्न झाले आणि त्यांनी वर दिला. मग विष्णूनं मधु कैटभाचा वध केला. त्या जागेवरच विष्णूनं गणेशाचं मंदिर बांधलं आणि जिथे विष्णूला सिद्धी मिळाली तिथं गणरायाचं नाव पडलं सिद्धिविनायक, म्हणजे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. कालांतराने मंदिर नष्ट झालं, पण एका गुराख्याला गणपतीनं दृष्टांत दिला. तो रोज आपल्या शिदोरीतलं अन्न आणि भीमेचं पाणी अर्पण करत असे. गणेशानं त्याला सांगितलं, एखाद्या ब्राह्मणांकडून पूजा कर. त्या दिवसापासून इथे ब्राह्मणांकडून पूजा सुरू झाली असं सांगितलं जातं. भाद्रपद चतुर्थी आणि माध्यव चतुर्थीला इथे मोठे उत्सव भरतात. पालखी, भजनी मंडळ, गणेशाची पदं घातलेले भक्त, गावातल्या गल्लीबोळात उसळणारा जल्लोष हे खूप पाहण्यासारखं असतं. पण रोजच्या दिवशी ही मंदिर शांततेचं, प्रसन्नाचं केंद्र असतं. दर्शन घेतल्यावर मनातला गोंधळ नाहीसा होतो, चिंता दूर होतात आणि एक अलौकिक शांती अनुभवायला मिळते. गावातली लहान दुकानं ही भाविकांची सेवा करत असतात. गणरायाचा गोड प्रसाद हा पेठा खास इथला प्रसिद्ध आहे. इथं येणारा प्रत्येक भक्त एकच सांगतो, सिद्धिविनायकाचं दर्शन घेतल्यावर मनातली भीती नाहीशी होते, संकट जड वाटेनाशी होतात. जणू गणराय स्वतः आपला हात धरून आपल्याला यशाच्या दिशेनं चालवतो. सिद्धटेकच्या टेकडीवर बसून भीमेच्या लहरी ऐकत गणरायाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं की एक वेगळीच अनुभूती मिळते. आयुष्यभराच्या चिंता, दुःख, संकट क्षणात हलकी होतात.
उजव्या सोंडेचा हा सिद्धिविनायक भक्तांना कठोर परिश्रमाची आठवण करून देतो, पण त्याचबरोबर यशाची हमी देखील देतो. म्हणूनच हा गणपती फक्त इच्छा पूर्ण करणारा नाही, तर संकटातून मार्ग काढून देणारा आहे. अष्टविनायक यात्रेतला हा टप्पा आपल्याला सांगतो की श्रद्धा आणि चिकाटी असेल तर यश नक्की मिळतं. आज आपण सिद्धटेकचा प्रवास केला. पुढच्या भागात आपण आणखीन एका पवित्र अष्टविनायक मंदिराकडे निघणार आहोत. तूर्तास या भागात इतकंच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशाच नवनवीन माहितीसाठी व्हायरल चर्चाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.